नमस्कार, आपण पाहत आहात C I news. धुळपिंप्रीत वृक्षारोपण संवर्धन व जोपासना सोहळा, एक झाड आपल्या कुटुंबासाठी अनोखा उपक्रम. धुळपिंप्री आज दिनांक नऊ रोजी कैलासवासी बाबुलाल नथ्थू पाटील यांच्या स्मरणार्थ वृक्षारोपणाचा कार्यक्रम एक झाड आपल्या कुटुंबासाठी असा आगळावेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून तब्बल एक हजार झाडे लावण्यात आली. या कार्यक्रमात विशेष म्हणजे दोन वर्षात जर आपण झाडे जोपासली त्यांना आकर्षक भेटवस्तू लकी ड्रॉ मार्फत देण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. डॉक्टर सतीश भास्करराव पाटील, माजी पालकमंत्री तथा सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पारोळा यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच डॉक्टर शांताराम दाजीबा पाटील, लोकनियुक्त सरपंच निंबा बाबुलाल पाटील, उपसरपंच अविनाश अशोक पाटील, सदस्य लोटन जुलाल पाटील, सुरेश साहेबराव पाटील, आधार गुलाल भील, राजू फकीरा कोळी, रमेश भीमराव निकम यांसह समस्त ग्रामस्थ मंडळी व सर्व तरुण मित्रमंडळ, आरोग्य कर्मचारी, जिल्हा परिषद शाळा शिक्षक वृंद, महिला कर्मचारी धूळ धुळपिंप्री आदी उपस्थित होते.
गावात एक झाड आपल्या कुटुंबासाठी ही जी संकल्पना आपल्या गावाचे सरपंच आणि सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांनी या ठिकाणी मांडली. निंबादादा यांचे वडील कैलासवासी बाबूलाल नथू पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांना जाऊन तीन वर्षे झाले आणि त्यांच्या स्मृती दिनानिमित्तानं काही आगळं वेगळं करावं हा संकल्प निंबादादानं केला, निंबा आबानं केला आणि आज आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपल्या गावात होत आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे आपले तालुक्याचे विधानसभा क्षेत्र प्रमुख डॉक्टर शांताराम पाटील, गावाचे सरपंच निंबा आबा, आपल्या गावाचे माजी सरपंच फंडादादा, जुने आपल्या गावाचे निष्ठावान कार्यकर्ते आदरणीय नाना भाऊ, आमच्या फुटसेल सोसायटीचे संचालक देवराम बापू, गावाचे डेप्युटी सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व सहकारी बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्र, गावाची धुरा वाहत असताना निंबा आबा यांना गाव विकासाकडे जायला पाहिजे आणि गावाचा विकास कसा करता येईल हे त्यांना आपल्या कार्यकाळामध्ये दाखवून दिलं. आज अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्रामपंचायत कार्यालय उभं आहे, मराठी शाळा उभ्या आहे, पाणी पुरवठ्याची योजना आपल्या गावात आली.
आणि जे जे काही विविध असे कार्यक्रम असतील, घरकुल असेल, गरिबापर्यंतच्या योजना असतील, ते देण्याचा संकल्प निंबा आबा त्यांचे सर्व सहकारी, डेप्युटी सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी केला. आणि आज आपलं गाव आणि त्याचं सुशोभीकरण पाहून मनाला मनापासून आनंद होतो. सत्ता ही गरिबासाठी आणि गावकऱ्यांसाठी वापरायची असते. एखादी पद मिळालं आणि ते पद फक्त स्वतःसाठीच मिळवलं, टक्केवारी घेऊनच मिळवलं तर त्याला लोक काही चांगलं म्हणत. पण आजकाल असं झालं आहे, एखादी काम आणलं तर मग त्याच्यामध्ये मला किती कमिशन मिळेल या टक्केवारीमध्येच त्या कामाची जपणूक केली जाते. आणि मग कालांतराने आपण पाहतो की ती कामं अतिशय निकृष्ट होतात. तुम्ही टीव्हीवर बसता बघतात का? काल मी एक बातमी वाचली, उत्तर प्रदेश जिथे भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, ते पुढच्या काळ त्या पुढच्या काळात नरेंद्र मोदी नंतर पंतप्रधान त्यांना व्हायचं आहे. ते असंच साधू महाराज आहे, काय नाव आहे माहिती आहे का?
आदित्यनाथ योगी.
हा? योगी आदित्यनाथ. तुम्ही पाहिली कधी बातमी टीव्हीवर? काय होती ती बातमी? पहिल्याच पहिल्याच पावसात ते सगळे पुलं वाहून गेले. पाहिली बातमी? इतका महापूर झाला पावसाचा की ती जी पुलं त्याचे उद्घाटन राहिली होती, पण उद्घाटना अगोदरच ती वाहून गेली. त्याच्यामध्ये गाड्या वाहून गेल्या, अनेक लोक गेली. याचं कारण निकृष्टपणा. तुम्ही देशाचं भवितव्य सांगतात, त्या उत्तर प्रदेशामध्ये कामाचा दर्जा आपण देऊ शकलो नाही आणि मग उद्घाटनापूर्वीच ते करोडो रुपयाचे पूल जेव्हा वाहून जातात त्याला मनात असं वाटतं की तुमच्याकडून काय अपेक्षा केल्या पाहिजे. तुमच्यातलं कोणी अयोध्येला जाऊन आलंय का? कोणी गेलं? हे रामलल्ला बसल्यावर तुम्ही गेला असाल तुम्ही, म्हणजे रामलल्लाचं मंदिर झालं, नरेंद्र मोदीने त्याचा खूप मोठा उहापोह केला. इतका उहापोह केला की जगात असं काम झालं नाही अशा देखील घोषणा केल्या, बरोबर आहे. आणि म्हणून सगळ्यांना असं वाटलं की आता रामाच्या नावानंच हे मतं घेणार आहेत आणि हा रामलल्ला ज्यांना तारणार आहेत. जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य की ज्याच्यावर हजारो कोटी खर्च झाली त्या रामलल्लाच्या मतदारसंघात भाजपचा खासदार पडून गेला. त्याचं काय कारण आहे आपल्याला शोधता आलं का? शोधलं का काही कारण? त्याचं प्रमुख कारण असं आहे की त्याचा विकास करत असताना गरीब लोकांचं घर पाडून टाकली, त्याची दुकानं पाडून टाकली, त्यांना रस्त्यावर आणून टाकली. एकीकडे रामलल्ला बांधतायत, रामाने असं कधी केलं नाही.
राम तर असा होता की एका धोबीने तक्रार केली तर सीताला सोडून गेला, पण आमच्या देशाच्या पंतप्रधानांना आपल्या अयोध्येमध्ये काय चाललं आहे ते कळालं नाही आणि म्हणून त्यांचं पुनर्वसन झालं नाही. त्या विस्थापितांना काही नवीन जमीन दिली नाही, घरकुलं दिले नाही, दुकानदारांना रस्त्यावर सोडून दिलं. मग त्याचा तो आक्रोश थांबला का? तुमच्या माहितीसाठी सांगेल, थोडस युग हे आता याचा आहे, व्हॉट्सअपचा आहे, फेसबुकचा आहे. तर पूर्वी लोकसभा लागण्यापूर्वी नरेंद्र मोदींना अयोध्येमध्ये उभं राहायचं होतं, कारण त्यांना असं वाटलं की मी रामलल्ला मंदिर बांधलं, इथे मला विरोधच होणार नाही. पण जेव्हा सर्वे आला, गुप्तचर विभागाचा रिपोर्ट आला की तुम्ही इथे उभं राहू नका, तुमचा दारुण पराभव होईल, आणि मग त्यांनी काशी निवडलं. बरोबर आहे का? जर मोदी साहेब हे अयोध्येला उभे राहिले असते तर काय झालं असतं? हाच दारुण पराभव झाला असता. आज माझ्याकडे आमचा पी ए आहे आडगावचा दत्तू, ते पाच सहा जण मागच्या आठवड्यामध्ये जाऊन आले. ते म्हणून अण्णा त्या मंदिरातलं वरचं पाणी खाली गळत आहे, जर हजारो कोटी त्या मंदिरावर खर्च झाली, म्हणजे पाणी गळतं कसं? आता तुमचं हे ग्रामपंचायत कार्यालय याची किती कॉस्ट असेल? कोण आहे ग्रामसेविका? किती? मोरे आमचा विटनेरचा आमचा लाडका आहे. किती झाला असेल खर्च? अरे किती पण माहिती पाहिजे ना. सात लाख मीच दिला. याच्यात गळती आहे का? तिथे जर हजारो कोटी खर्च झाले ना हो, तर मग गळायला पाहिजे होतं का? म्हणजे त्याचा क्वालिटी काय, दर्जा काय? आणि म्हणून कुठल्याही दर्जाला, दर्जेदार कामाला मी हे का बोलतोय की आपल्यालाही कळायला पाहिजे की आपले राज्यकर्ते कसे आहेत, देशाचे तारणहार कसे आहेत, आणि म्हणून गावामध्ये चांगलं काम.